नमस्कार, Happy Rangoli Designs या चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अतिशय सुंदर रांगोळी बघणार आहोत. तर ही रांगोळी तुम्ही देवासमोर देखील काढू शकतात किंवा दाराभोवती देखील काढू शकतात आणि रंग देखील आपल्याला या रांगोळीमध्ये भरायची गरज नाही. अतिशय सुंदर ही रांगोळी दिसते. तर त्यासाठी सुरुवातीला आपण 3 ते 2 ठिपके काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला असे हे फुलांचा आकार वरच्या ठिपक्यांवर असा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यांना एकमेकांना असं गोलाकार करून जोडून घ्यायचं आहे. तर आता जे मधले ठिपके होते त्याच्या आजूबाजूला आपल्याला अशा थोड्याशा कर्व करून 3-3 रेषा काढून घ्यायच्या आहे, म्हणजे मध्ये चेक्सचा आकार तयार होतो आणि त्या रेषांना एकमेकांना आपल्याला असं इंटरसेक्ट करायचं आहे, म्हणजे ते एकमेकांना क्रॉस झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व बाजूंनी ह्या पद्धतीने रेषा काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती आपण नवनवीन रांगोळ्या अपलोड करत राहतो, तर ते तुम्ही चॅनलवर जाऊन नक्कीच बघू शकतात व अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती आपण अतिशय सुंदर रांगोळ्या अपलोड केलेल्या आहेत व ते देखील आपण एकदम व्यवस्थित स्टेप बाय स्टेप समजून घेतो. तर जे नवशिके किंवा ज्यांना ठिपक्यांच्या रांगोळ्या जमत नाही तर ते देखील अतिशय सहजपणे ह्या रांगोळ्या काढू शकतात. तर इकडे आपण त्यामध्ये मधल्या भागी एक, त्याच्यावरती एक आणि आजूबाजूला 2 असे 4 ठिपके आपण या पद्धतीने सर्व बाजूंनी ठेवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मधल्या साईडला आपण 2 ट्रायंगल काढून घेतलेले आहे आणि त्यांना इंटरसेक्ट केले, म्हणजे आपली एक मस्त असं चांदणी तयार होते आणि त्यांच्या मधोमध आपण फुलं काढून घ्यायची आहेत. सुरुवातीलाच ज्या रेषा काढल्या होत्या त्याच्यातले फक्त जे वरच्या रेषा आहेत त्यांनाच आपल्याला जोडून असं अर्धगोलाकार तयार करून घ्यायचं आहे. आता सर्व बाजूने आपण ते काढून घेतलेले आहे आणि मधल्या भागी आपल्याला फक्त 3-3 ठिपके ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात रांगोळी खूपच छान दिसते आणि ही रांगोळी दिसायला खूप अवघड दिसते, पण काढायला आता आपण बघितलं तर ती खूपच सोपी आहे व अगदी नवशिके पण ही रांगोळी काढू शकतात. अशा पद्धतीने संपूर्ण रांगोळी आपली काढून झालेली आहे आणि रांगोळी खूपच सुंदर आहे. तर तुम्हाला जर ही रांगोळी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रांगोळीला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.